श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या पौर्णिमेला magh purnima व्रत पाळले जाते. 2024मध्ये हे व्रत 24 फेब्रुवारीला पाळले जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी जो कोणी श्रीहरीची खऱ्या मनाने पूजा करतो त्याच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश टिकून राहते असे म्हणतात. याशिवाय त्याला माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळतो. याशिवाय माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे देखील खूप शुभ मानले जाते. माघ एकादशीच्या दिवशी काही गोष्टींचे दान केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. तसेच मनुष्याला त्याचे सर्व पापही मुक्ती मिळते. तर चला आता जाणून घेऊया माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय केल्याने शुभ फळ मिळते. तर चला जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. माघ पौर्णिमेला पूजा शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगाप्रमाणे magh purnima तिथी 24 फेब्रुवारी 2024 रोजी 3:36 आरंभ होत आहे. तिथी समाप्ती 24 फेब्रुवारी संध्याकाळी 6:30 होईल. magh purnima व्रत 2024 फेब्रुवारी 24 रोजी ठेवले जाईल. याशिवाय माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 5:11 ते 6:02 या वेळेत कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे देखील शुभ मानले जाईल. हे व्यक्तीला त्याच्या पापांपासून मुक्त करतील. तर चला आता जाणून घेऊया magh purnima चमत्कारी उपाय. माघ पौर्णिमेच्या दिवशी व्रत पाळण्यासोबतच चंद्रदेवाची पूजा करणे शुभ मानले आहे. या दिवशी चंद्रदेवाच्या मंत्राचा जप करा. यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल, तसेच कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. माघ पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तानंतर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केल्याने व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही, तसेच व्यवसायात समृद्धी राहते. देवी लक्ष्मी आणि शुक्र यांनी प्रसन्न करण्यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी त्यांना पांढरी वस्तू अर्पण करा. यामुळे जीवनात पैशाच्या सर्व समस्या कमी होतील, तसेच जीवनात यशाच्या नवनवीन संधी उपलब्ध होतील. धार्मिक मान्यतेनुसार असे म्हटले जाते की माघ पौर्णिमेच्या दिवशी देव दर्शनासाठी पृथ्वीवर येतात. त्यावेळी या दिवशी जो कोणी त्याची पूजा करतो किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे या दिवशी मनुष्य जे काही मानतो ते त्याला मिळते आणि जे काही तो मागल इच्छा ते सर्व पूर्ण होईल. पौर्णिमेच्या दिवशी दान करण्याचेही खूप महत्त्वाचे नियम आहेत. या दिवशी जो कोणी गरजूंना दान करतो त्यांना पापापासून मुक्ती होते अशी मान्यता आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, माघ पौर्णिमेच्या दिवशी शनिवारला पिंपळाच्या एका पानाचा उपाय. हा उपाय ज्या व्यक्तींनी केला त्या व्यक्तींच्या आयुष्यात सदैव पैशाची कमतरता संपून जाईल. लक्षात ठेवा, हा उपाय शांतपूर्वक आणि लक्षपूर्वक ऐका.
माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घराजवळ आसपास एक वृक्षाचं झाड तर सापडेलच. त्यामध्ये आपल्याला पिंपळाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. तो पान कधीही मधातून तुटलेला नसावा किंवा कुठल्याही प्रकारचं त्याला छिद्र वगैरे नसावं. तो पान घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला धुवून साफ करायचे आहे. त्यानंतर आपल्याला मुठभर तांदूळ घ्यायचे आहे, त्या पानावर ठेवायचे आहेत. त्या पानाला ठेवून त्यानंतर एक बेलपत्र घ्यायचे आहे, ते त्याच्या बाजूला ठेवून त्या दोघाला एकमेकावर एक ठेवायचे आहेत आणि माता पार्वतींचे कमीत कमी 7 वेळा नाम घ्यायचे आहे. त्यानंतर ते बेळाचं पान काढायचं आहे, पण पिंपळाचं पान आणि तांदूळ त्यावर ठेवायचे आणि त्यानंतर जो व्यक्ती बिमार असेल किंवा त्यांना आयुष्यात अडचणी येत असतील त्या व्यक्तींच्या अंगाहून 21 वेळा ते ओवाळून आपल्याला तुळशीपाशी नेऊन ठेवायचे आहे आणि त्यानंतर बेलाच्या झाडापाशी जाऊन तुपाचा दिवा लावून माता पार्वतीचे 7 वेळा नामस्मरण करायचे आहे. हे उपाय माघ पौर्णिमेच्या दिवशी ज्याने केला त्याच्या आयुष्यात सर्व संकटे दूर होतील, पैशाची कमी राहणार नाही आणि सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतील. पूर्ण संदेश हा ऐकला असेल तर विश्वासाने श्री स्वामी समर्थ लिहून पुढे जा आणि असेच उपाय पाहण्यासाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.